विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचा 12 तारखेला वाढदिवस आहे आणि 13 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार विघ्नहर कारखान्याच्या एका कार्यक्रमाला येणार आहेत. आता आपण आहोत धनगरवाडी फाट्यावर. मागच्या बाजूला आपण मागाशी पाहिलं, भला मोठा फ्लेक्स सत्यशील शेरकर यांच्या वाढदिवसानिमित्त लागलेला आहे. आपल्यासोबत येडगावचे सरपंच आहेत. काय त्यांना सत्यशील शेरकर यांच्याबद्दल वाटतंय, वाढदिवसानिमित्त त्यांच्या काय शुभेच्छा असतील, आपण जाणून घेऊया. गावडेजी, तुम्ही काय सांगाल? सत्यशील शेरकरांचा वाढदिवस पुण्यात आहे, 13 तारखेला पवारसाहेब येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट पाहता 2024ला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे सत्यशील शेरकर उमेदवार होऊ शकतात का, निवडून येऊ शकतात का आणि वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा?
प्रथमतः समस्त ग्रामस्थ मंडळी येडगावकरांच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. दादांचं आरोग्य तसंच पुढील भावी आयुष्य किंवा राजकीय वाटचाल त्यांच्या हिशोबाने किंवा त्यांच्या दृष्टीने सुखकर व्हावी अशी मी मोरया गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही जसं सांगितलं की राष्ट्रवादीकडून ते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत की नाही, अजून तर काही तसं.
सध्याचा जो माहोल पाहता परिस्थिती तशी दिसते, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्यांच्या विविध ठिकाणी लागलेले फ्लेक्स, टोल नाक्यावर लागलेला फ्लेक्स, तिथं माजी आमदार शरद सोनवणे यांचाही फोटो आहे, माजी खासदार आढळराव यांचाही तिथे फोटो आहे.
नाही, तो विषय कसा आहे, तो फार मोठा तालुक्याच्या दृष्टीने किंवा आमदारकीचा जो विषय तो फार मोठ्या लेवलचा विषय आहे. त्याच्यामध्ये आमच्यासारख्या
साहेब, मतदार आपण असणार आहे, काय मोठे म्हणजे आपण कोणाला वाईट काय म्हणतोय का?
वाईटचा विषय
जनरली सध्याचं जे वातावरण पाहता काय दिसतंय?
नाही, आता त्यांनी तर तशा पद्धतीचे मोर्चे बांधणी चालू केल्याचं असं सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतरत्र काही गोष्टी असतील त्याच्या माध्यमातून दिसतं. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलं वातावरण निर्मिती त्यांनी पुढील काही वाढदिवसाच्या निमित्तानं.
2019च्या विधानसभेच्या निकालानंतर जेव्हा विघ्नहर कारखान्यावर एक कार्यक्रम झाला तेव्हा जुन्नरचे माजी आमदार असं म्हणाले होते शरददादा सोनवणे की आमदारकीची खुर्ची आपल्याला फिरती ठेवायची. शरद सोनवणे झाले, अतुल बेनके झाले, आता सत्यशीलचा नंबर, नंतर आशाताईचा नंबर. 2024ला जुन्नरचे आमदार म्हणून सत्यशील शेरकर यांचा नंबर लागू शकतो का? तुमच्या तरुणांच्या मनामध्ये काय आहे?
नाही, आता त्यांना तर आम्ही त्यांच्या राजकीय जीवनाच्या शुभेच्छा दिलेल्याच आहेत. त्यांनी अजून मोठं व्हावं, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अजून मोठं कार्य करावं अशी आपल्या सर्व ग्रामस्थांची किंवा सर्वसामान्य तरुणांची मागणी असतेच. परंतु आता याच्यामध्ये आम्ही सर्वसामान्य जीवनामध्ये शरददादा सोनवणे यांच्यासोबत काम करत आलेलो आहोत शिवसेनेमध्ये.
शरददादाच म्हणाले होते आमदारकीची खुर्ची अशी फिरती ठेवली पाहिजे, आता शेरकरांचा नंबर लागला पाहिजे, आता आशाताईंचा लागला पाहिजे, अशा शुभेच्छा शरददादांनी जाहीर कार्यक्रमामध्ये दिलेल्या होत्या.
नाही, शरददादांचं मन मोठं आहे म्हणून त्यांनी अशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या असतील.
तुमचं मन छोटं आहे.
नाही, आमचं मन, त्यांनी पण आमदार व्हावं ना, सत्यशील दादांनी पण आमदार व्हावं अशी आमची पण इच्छा आहे. त्यांच्या अगदी आम्ही त्यांच्याकडे देखील काही कामानिमित्त जात असतो त्यावेळेस सत्यशील दादा आम्हाला कधीही किंवा तोशिश करत नाहीत किंवा आम्ही ज्या ज्यावेळेस त्यांच्याकडे प्रश्न घेऊन गेलेलो आहे, शेतकरी हिताचे असतील किंवा गावाच्या संदर्भातले असतील, त्यावेळेस दादांनी आम्हाला मान सन्मान योग्य पद्धतीने दिलेलाच आहे. दादांचे आमचे देखील मैत्रीपूर्ण चांगले संबंध आहेत. ते जरी आमदार उद्याला असले तरी काय अवघड नाही त्याच्यामध्ये. शरददादा या शरदांनी पाटील शरदांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर म्हणत असाल तर मन मोठं लागतं एखाद्याचं. अशा पद्धतीने मोठ्या मनाचा मोठा दिलदार माणूस शरददादा आहे. त्यांनी जर अशा शुभेच्छा दिल्या असतील तर त्यांना लकलाभ त्यांचा पुढचा आहेच 2024ची. परंतु सार्वत्रिक पाहता आज 6 उमेदवार दिसत आहेत आज.
कोण कोण?
म्हणजे असं दिसतंय चित्र.
हा, कोण कोण?
2 राष्ट्रवादीचे, 2 शिवसेनेचे, एक भाजपचा आणि अजून एखादा मनसेचा आहे.
पण आता महायुती आहे, महायुतीचा उमेदवार एकच असणार.
आता महायुती आहे परंतु अजून तालुक्यामध्ये तसं तर काही दिसत नाहीये.
काँग्रेस म्हणजे अजित पवारांची काँग्रेस, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना, हे सगळे एकत्रच आहेत ना. भाजप आहे, तीन पक्ष तर एकत्र आहे, म्हणजे महायुतीचा उमेदवार एकच असणार. सध्या जुन्नरचे आमदार अतुल बेनके जरी तटस्थ असले तरी त्यांचा कल अजित पवारांच्या बाजूने दिसतोय.
त्यांचा कल राष्ट्रवादी अजितदादांच्या बाजूने जरी दिसत असला तरी त्यांनी अजून त्यांची स्पष्ट भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली नाही.
वेगळं जाहीर करणं काय बाकी आहे? म्हणजे आता लोक आपण पाहतोयच की नाही. आता आपण मध्यंतरी आक्रोश मोर्चा पाहिला, त्या आक्रोश मोर्चामध्ये आमदार अतुल बेनके कुठेही सहभागी झाले नाही. अजून वेगळं काय पाहिजे?
आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी सांगितलंय का मी तटस्थ भूमिकेमध्ये आहे.
थोडक्यात सत्यशील शेरकर आमदार झाले तर तुम्हाला चालेल?
चांगलंच आहे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.